एक भारतीय अभिनेता होता जो मराठी आणि अनेक हिंदी चित्रपटांमध्ये दिसला. तो अत्यंत दमदार स्लॅपस्टिक कामगिरीसाठी ओळखला जात असे. बेडे यांनी मराठी साहित्य संघ या प्रोडक्शन कंपनीत कर्मचारी म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि त्यानंतर काही मराठी रंगमंच नाटकांत त्यांनी भूमिका साकारल्या. ते सर्वप्रथम तूर या मराठी नाटकातून प्रसिद्ध झाले. मराठी चित्रपटांशिवाय शांतेचा कर्ता चालू आहे, बिघाडले स्वर्गाचं द्वार यासारखे विनोदी रंगमंच नाटकही यशस्वी ठरले. बर्डेने बॉलिवूडमधील बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केले आणि कॉमिक रोलमधील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी फिल्मफेअर पुरस्कारासाठी चार नामांकने मिळाली. एकशे पंच्याऐंशी हिंदी आणि मराठी चित्रपटांत काम केले. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे मूत्रपिंडाच्या आजारामुळे सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी मुंबईत निधन झाले. महेश कोठारे, अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यासारख्या मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक नामवंत व्यक्ती त्यांच्या अंत्यदर्शनाला हजर होते. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या वर्षांत, बेडे यांनी स्वतःचे अभिनय बेडे यांच्या नावावर अभिनय आर्ट्स हे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस चालवले. बेडे एक निपुण वेंट्रोलोक्विस्ट आणि गिटार वादक होते. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सहाहून अधिक शहरांत एकांकिका स्पर्धा होतात. मराठी साहित्य संघात कर्मचारी म्हणून काम करत असताना बेडे यांनी मराठी रंगमंच नाटकांतून छोट्या छोट्या भूमिकांमध्ये अभिनय करण्यास सुरुवात केली. पुरुषोत्तम बेडे यांच्या मराठी रंगभूमी नाटकातली पहिली भूमिका साकारली जी एक हिट ठरली आणि बर्डे यांच्या विनोदी शैलीची प्रशंसा केली गेली. बेडे यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मराठी चित्रपटाने चल चालली सासरला या चित्रपटाद्वारे पदार्पण केले. त्यानंतर, तो आणि अभिनेता महेश कोठारे यांनी धूमधडाका आणि दे दनादन चित्रपटात एकत्र काम केले. हे दोन्ही चित्रपट प्रसिद्ध झाले आणि बर्डेला आपली ट्रेडमार्क विनोदी शैली प्रस्थापित करण्यास मदत केली. बहुतेक सिनेमांमध्ये त्याने कोठारे बरोबर अभिनेता अशोक सराफसोबत अभिनय केला होता. बेडे सराफची जोडी भारतीय सिनेमात जोडीदार यशस्वी अभिनेता म्हणून ओळखली जाते. अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांच्यासह बेडे यांनी मराठीच्या आशा हाय बनवा बनवी या मराठी चित्रपटात एकत्र काम केल्यामुळे मराठी चित्रपटांमध्ये यशस्वी चौकट तयार केले. ते दशक मराठी चित्रपटसृष्टीत अशोक लक्ष युगाच्या रूपात सर्वांना चांगलेच आठवले जाईल. बर्डे मरेपर्यंत दोन्ही अभिनेते सर्वोत्कृष्ट मित्र राहिले. बऱ्याच चित्रपटांमध्ये, बर्डे अभिनेत्री आणि त्याची भावी पत्नी प्रिया अरुण यांच्याबरोबर जोडलेली होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सलमान खान अभिनीत सूरज बडजात्याचा मैंने प्यार किया हा बेर्डेचा पहिला हिंदी चित्रपट होता. त्यांच्या इतर काही लोकप्रिय हिंदी चित्रपटांमध्ये हम आपके है कौन, शांतेचा कर्ता चालू आहे अशा इतर हिट मराठी रंगमंचावरील नाटकांमध्येही बर्डे मुख्य कलाकार म्हणून काम करत राहिले. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बेर्डेने आपल्या विनोदी साचापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला आणि एक होता विद्या या चित्रपटात गंभीर भूमिकेत काम केले. तथापि, चित्रपटाला व्यावसायिक यश मिळाले नाही आणि चित्रपटाच्या अपयशामुळे बेडे आपल्या ट्रेडमार्क कॉमेडीकडे परत आला.
एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पर्यंत बेर्डे यांनी आम्ही दोघे राजा राणी, हमाल दे धमाल, बालाचे बाप ब्रह्मचारी, एकपक्षा एक, भूताचा भाऊ, थथारट, धडकेबाज आणि झापटलेला अशा अनेक मराठी ब्लॉकबस्टरमध्ये काम केले. बेर्डे यांनी मराठी टीव्ही सिरियल नास्ती अफत आणि गजरा मध्ये काम केले होते.